दगडफेक दोन वृत्तीची माणसं करतात. एक म्हणजे दहशत निर्माण करण्याच्या प्रयत्नात असलेले गुंड, दुसरं म्हणजे वेड लागलेली व्यक्ती. पण इथे तर दगडी मारण्याचा वेड्या टवाळखोरांचा खेळ दिसतोय. उत्तर प्रदेशच्या आग्र्यातील हे दृश्य. तीन टवाळखोरांनी एका घरावर दगडफेक केली. दगडफेक केलेलं घर एका सराफाचं. आधी या टवाळखोरांनी सराफाकडे खंडणी मागितली होती, पण खंडणी काय सराफाने दिली नाही. मग या गुंडांनी दहशत निर्माण करण्यासाठी म्हणून सराफाच्या घरावर दगडफेक केली. त्यामुळे खंडणी दिली नाही म्हणून थेट एखाद्याच्या घरावर दगडफेक करण्याचा हा भलताच प्रकार समोर आला आहे. भारताच्या सुरक्षेला धक्का पोहोचवणाऱ्या हाफिज सईद गँगच्या सदस्याला अज्ञाताने यमसदनी पाठवलं. पाकिस्तानच्या कराचीमध्ये हाफिज सईदच्या आणखी एका जवळच्या सहकाऱ्याची हत्या करण्यात आली. लष्कर ए तोयबासाठी निधी गोळा करणाऱ्या अब्दुल रहमानवर अज्ञातांनी गोळीबार केला. या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर अब्दुल रहमान हा अहल ए सुन्नत वाल जन जमातचा स्थानिक नेता होता. तो कराचीमध्ये लष्करसाठी निधी गोळा करायचा. त्याचे एजंट संपूर्ण परिसरातून निधी आणून त्याच्याकडे जमा करायचे. त्यानंतर तो हाफिज सईदला निधी पोहोचवायचा. हाफिज सईदचा सहकारी अब्दुल रहमानवर हा हल्ला तेव्हा झाला जेव्हा तो त्याच्या वडिलांसह आणि इतरांसोबत होता. या हल्ल्यात त्याच्या वडिलांसह तीन जण हे गंभीर जखमी झाले. त्यात अब्दुल रहमानचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे पाकिस्तानने पोहोचलेल्या दहशतवाद्यामुळे त्यांच्याच देशातील नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे. शाळेत आपण फक्त शिक्षण घेण्यासाठी येतो असा सर्वांचाच समज असतो. पालक आपल्या मुलांना निश्चिंत होऊन शाळेत सोडतात. मात्र मुलं शाळेत सुरक्षित आहेत का असा सवाल निर्माण करणारे हे दृश्य आपल्या समोर आहे. शिरूरमधील पाबळ परिसरातील एका शाळेत ड्रायव्हरला भेटायच्या बहाण्याने एक व्यक्ती शाळेत प्रवेश केला. शाळेत येत त्याने विद्यार्थ्यांची चौकशी केली. चौकशी करून एका मुलाला घरी घेऊन जाण्यासाठी तो निघाला. शाळा प्रशासनाने परवानगीची मागणी केली असता या व्यक्तीने पळ काढला. मात्र या अनोळखी व्यक्तीची कोणती ठोस चौकशी न करता त्याला शाळेत प्रवेश कसा दिला? विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत शाळा प्रशासनाकडून हलगर्जीपणा सुरू आहे का असा प्रश्न आता पालकांना पडला आहे.